सौ.भारतीताई गोरे यांच्या महिला संवाद मेळाव्यास महिलांची अलोट गर्दी. खटाव तालुक्यातील औंध या गावात महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय नामदार श्री जयकुमार गोरे यांच्या थोरल्या वहिनी साहेब तर युवा उद्योजक लोकनायक माननीय श्री अंकुशभाऊ गोरे यांच्या पत्नी सौ.भारतीताई गोरे यांनी औंध जिल्हा परिषद गटातील महिलांशी संवाद साधता यावा यासाठी औंध येथील यमाई मंगल कार्यालय येथे महिला संवाद मेळावा व हळदी कुंकू समारंभ कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सन्मान मातृशक्तीचा, सन्मान नारी शक्तीचा हे ब्रीदवाक्य घेऊन भारतीताई यांनी औंध जिल्हा परिषद गटातील महिलांना सन्मान देत त्यांना आकर्षक पूजेचे ताट भेटवस्तू म्हणून दिले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती सन मराठी वाहिनीवरील प्रसिद्ध असलेल्या कलाकार मोनिका राठी, इन्स्पेक्टर मंजू फेम या होत्या. सोबतच श्री किशोर काळुके तसेच सुपरिचित सामाजिक कार्यकर्ते आणि सुप्रसिद्ध वक्ते व लेखक निर्माते तेजपाल वाघ, औंध पोलीस स्टेशनचे पोलीस प्रभारी ए पी I Ganesh Waghmode साहेब हे होते. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांची भाषणे झाली. सुप्रसिद्ध वक्ते किशोर काळुके यांचे काय तुझ्या मनात या विषयास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. भारतीताई गोरे यांनी बोलताना सांगितले की मी औंध गटातील सर्व महिलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहणार आहे, पण काही निष्क्रिय लोकांच्या बुद्धीची मला कीव येते. अंकुशभाऊ गोरे यांनी सुद्धा महिलांना संबोधित करताना सांगितले की येणाऱ्या काळात पन्नास हजार महिलांची आरोग्य तपासणी करून घेणार आहोत. आयोजकांनी महिलांना उपवासाचे फराळाचे नियोजन केले होते. श्री अंकुशभाऊ गोरे यांचे योग्य नियोजन आणि कार्यकर्ते यांचे परिश्रम यामुळे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.